जंगलात एक छोटासा पण खूपच हुशार माकड राहत होता. त्याचं नाव होतं Montu. एके दिवशी जंगलात बातमी पसरली, जो कोणी सोन्याचं केळं शोधून आणेल त्याला जंगलाचा राजा बनवलं जाईल. Montuने ठरवलं, मी प्रयत्न करणारच. सगळे प्राणी केळं शोधायला निघाले. कोणी डोंगर चढलं तर कोणी नदी पार केली. पण Montu मात्र थोडा थांबला. त्याने विचार केला, सोन्याचं केळं जंगलातच लपलेलं असेल, बाहेर कशाला शोधायचं? तो शांतपणे मोठ्या झाडांमध्ये शोधत राहिला. आणि काय आश्चर्य! एका जुन्या झाडाच्या फांदीवर एक छोटंसं चमकणारं सोन्याचं केळं लखत होतं. Montuने केळं पकडलं आणि राजासमोर नेलं. राजा हसत म्हणाला, जंगलाचा खरा राजा तोच जो हुशारीने विचार करतो. Montu, आजपासून तू आमचा नवा जंगल राजा. Montu आनंदाने उड्या मारू लागला आणि त्या दिवसापासून जंगलात हुशारीची किंमत वाढली. कधीकधी शक्ती नाही, विचार जास्त काम करतो. Montuसारखे.